वीस तारीखला सकाळी सात वाजतापासून वोटिंग चालू आहे. उद्या सर्व टीम्स पोलिंगसाठी जे आहे ते त्या त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहे. तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन्स आहे. सर्वात प्रथम आम्ही माहिती देऊ इच्छितो पोलिंग स्टेशन्सबद्दल. पोलिंग स्टेशन्सबद्दल यावेळी लोक जे आपले वोटर्स आहे त्याची काळजी घेण्यासाठी, त्यासाठी जे ओव्हरऑल वोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगला तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाऊल उचललेले आहे. जसं काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोटर आहे त्या ठिकाणी काही वेळी लाईन लागतात आणि म्हणून वोटर्सला थोडीशी गैरसोय होते. यावेळी आमचं नियोजन या पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोटर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत, जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही. ते त्याचा टोकन नंबर घेऊ शकतात आणि मग जेवळ जवळची जी खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतात आणि त्याचं नाव पुकारलं जाईल आणि त्याच्यानंतर ते वोट करू शकतात. बाय चान्स त्याने नाव पुकारला आणि त्याने ऐकायला आला नाही आणि ते नंतर आले तरीसुद्धा त्याने प्रायोरिटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाईल. उद्देश असा आहे की लोकांना जास्त वेळी लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता बसली पडली नाही पाहिजे. याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच आम्ही खुर्च्याची सुद्धा सोय व्यवस्था करून देतो की ज्या लोकांना खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो, तशी आम्ही नियोजन करून दे यावेळी देत आहोत. पाण्याची व्यवस्था, हेल्थ किट, इतर जे गोष्टी आहेत ते आम्ही प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत यावेळी. याशिवाय जे ओल्ड वोटर आहे, ज्याची वय जास्त आहे किंवा दिव्यांग वोटर आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष N C C cadets, N S S C cadets प्रत्येक ठिकाणी लावण्यात आलेले आहे. वोटिंग करण्यासाठी हे सर्व जे यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील. व्हीलचेअरची जर गरज आहे त्यांना व्हीलचेअरसुद्धा उपलब्ध करून दिली जाईल. जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेली आहे. जे लोक स्वतः चालून येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने आणि खूप इझिली वोटिंग करता आला पाहिजे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, या पद्धतीने आम्ही पाऊल उचललेली आहे. मला आम्ही कंटिन्युअसली जे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते वेबकास्टिंगद्वारे इकडून पाहत राहणार आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला इकडे असा प्रकार काय दिसला की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझर्वमध्ये जे आमचे पोलिंग मनुष्यबळ आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुरळीत पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचे आमचा प्रयत्न राहणार आहे. सर्व जे आमचे पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंगसुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी आतमध्ये चार लोक असले पाहिजे, जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट येतील. काही वेळी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकच माणसाला आपण आतला पाठवू शकतो, तसं काही नाही आहे. आपण एक वेळी पोलिंग स्टेशनमध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो, जेणेकरून जे एकूण वेळ लागते वोटिंग करण्यासाठी ते जास्त लागणार नाही आहे. तर अशा पद्धतीने एकूण नियोजन आहे.
उन्हाळा जास्त नाही आहे म्हणून उंची जास्त लोकांना प्रॉब्लेम होणार नाही यावेळी, पण तरीसुद्धा पाण्याची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तर आमचा सर्वात प्रथम सर्व लोकांना हाच संदेश राहतील. आणि याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी वोटिंग होता लोकसभा दरम्यान तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याची संख्या शंभरची पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डेव्हलप करत आहोत. वेगवेगळी थीम्स, बांबूची थीम असेल, कोयना वॉटरची थीम असेल, गल गडकिल्ले असेल, तसे वेगवेगळे थीम्सवर आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन उभे करत आहोत, जेणेकरून एक वोटरमध्ये ज्या ठिकाणी वोटिंग कमी असते त्याच्यामध्ये एक इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमचं पोलिंग स्टेशन कशा पद्धतीने शासनाने तयार केलं, प्रशासनाने तयार केलं. तर तेही उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. याच्याशिवाय आमचे महिला बचत गटाचे जे टीम्स आहेत, जवळपास दोन हजार टीम गठीत केलेली आहे, जे कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला जाऊन, म्हणजे प्रत्येक पन्नास मागे एक टीम गठीत केली, जे मागचे शेवटचे सात दिवसामध्ये कमीत कमी तीन वेळा प्रत्येक कुटुंबाला जाऊन भेट देतील, त्यांना सांगतील की तुम्ही घरी वीस तारीखला जाऊन वोट करा. आणि त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता, दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळा ते कुटुंबाला भेट करतील आणि सर्वांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा. सर्व लोकांना प्रोत्साहन देणे, उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकांनी बाहेर येऊन वोट केला पाहिजे. लोकांनी आमची अपील राहील की जर आपल्याला चांगली गव्हर्नन्स पाहिजे असेल तर तुमच्या मताचा जे हक आहे ते तुम्हाला राबवला पाहिजे. तुम्हाला जे योग्य कॅन्डिडेट वाटतोय त्यांना तुमच्या मताचा मत देऊन आणि त्यांना निवडण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे. सर्वांची जबाबदारी आहे. प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहे मतदान सुलभपणे करून घेण्यासाठी ते सर्व पाऊल उचलत आहेत. पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ, एकदम जवळ जिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथे सायनेजेस पण लावण्यात आलेले आहे. तुम्ही एकदा जवळ आले तुम्हाला कळेल की कुठे पार्किंगची व्यवस्था आहे.